Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
लाल बाल पाल दुर्गाउत्सव मंडळाच्या वतीने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार ह भ प कुमारी स्वातीताई ठेंगणे यांच्या स्वप्न पाहणाऱ्या ध्येयवेड्या युवकांसाठी जाहीर कीर्तन सोहळ्याचे आयोजन. खैरी येथे दिनांक पाच ऑक्टोबर चोवीस रोजी शनिवारला सायंकाळी सात वाजता लाल बाल पाल दुर्गाउत्सव मंडळाच्या वतीने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार ह भ प कुमारी स्वातीताई ठेंगणे यांच्या स्वप्न पाहणाऱ्या ध्येयवेड्या युवकांसाठी जाहीर कीर्तनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी कीर्तन ऐकण्यासाठी खैरी परिसरातील नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे लाल बाल पाल दुर्गाउत्सव मंडळाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.